नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
ज्ञानवंत व्हा, गुणवंत व्हा, यशवंत व्हा. शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण व विचारांचा वारसा पुढे नेता सालाबादप्रमाणे यावर्षीही अंबरनाथ पश्चिम कमलाकर नगर परिसरातील नॅशनल उर्दू हायस्कूल येथील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना आमदार डॉक्टर बालाजी केनेकर यांच्या वतीने वह्या वाटप करण्यात आले. बालाजी केनेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी उल्हासनगर येथे विकास सोमेश्वर आणि राहुल सोमेश्वर यांनी अंबरनाथ पश्चिमच्या स्कूल नंबर 1 पूर्वेला शिवाजीनगर जिजामाता स्कूल, सुशीलाताई दामले स्कूल आणि गावदेवी परिसरातील स्कूल 17 येथे गरजवंत विद्यार्थ्यांना मोफत नोटबुक वाटप करण्यात आले. या प्रसंगी उपविभाग प्रमुख श्री प्रल्हाद महाजन, शिवसैनिक विकास सोमेश्वर, युवा सेना शहर अध्यक्ष राहुल सोमेश्वर, शहर समन्वयक चंद्रकांत मोटे, उपाध्यक्ष दिलेर पाटील, युवा सैनिक श्री इजहार काझी व कार्यकर्ते, शिक्षक गण उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.